तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा आपलं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता मी नेमकं सांगू नाही शकत की हा व्हिडिओ भटके परिंदेवर येईल किंवा एका नवीन यूट्यूब चॅनलवर, पण आम्ही घेतला आहे एक नवीन Air fryer. तर हा आहे Philipsचा नवीन Air fryer जो मी तुम्हाला दाखवणार आहे. आता नेमका Air fryer जो घेतला होता तो असं सांगून घेतला होता की जितके आता तळलेले जे पदार्थ असतात, म्हणजे भजी म्हणा तुम्ही किंवा कुठले डीप फ्राईड जे तळलेले पदार्थ असतात, तर त्यापासून मुक्ती, म्हणजे कम्प्लिटली झिरो oil प्रोडक्ट्स खाण्यासाठी हा Air fryer घेतला आहे, कम्प्लिटली हेल्दी असं. आता बघूया खरंच या एअर फ्रायरचा किती यूज होतो, कारण हा मायक्रोवेव्ह जो माझ्या तुम्ही मागे बघताय तो पण यासाठीच घेतलेला की आपल्याला ग्रिल्ड चिकन किंवा अमृतसरी चिकन, मोगलाई चिकन असं काही खायला मिळेल. पण आता आम्ही तो फक्त यूज करतो जेवण गरम करायला आणि फक्त पापड शेकायला. तर बघूया की या एअर फ्रायरचा खरंच आता किती यूज होणार तो. तर मित्रांनो, तयारी तर अगदी जोरदार चालू आहे. जसं आपण कुठल्या जिमचं नवीन मेंबरशिप घेतो किंवा कुठली नवीन वस्तू चालू करतो तेव्हा आपल्याला कसं एक्साइटमेंट असतं एकदम काही ना काहीतरी करायचं, तर तशीच इथे तयारी अगदी जोरदार चालू आहे. तर मी तुम्हाला इमिडिएटली आता घेऊन जाणार आहे हे दाखवायला की आपण आज या एअर फ्रायरमध्ये काय बनवणार आहोत. चला मग पाहूया. तर काय बनवतोय मग आज मनीषा पहिल्या दिवशी आपण?
French fries.
Okay, French fries बनवतोय आपण.
सो म्हणजे हे बटाटे मी कापून पीसेस करून ठेवले. आता आपण त्याला एअर फ्रायरमध्ये फ्राय करूया.
चला मग बघूया कसं आपण एअर फ्रायरमध्ये फ्राय करतो ते. तर मित्रांनो, इथे तयारी चालली आहे french fries बनवण्याची. हे जनरली आपण जे मॅकडॉनल्ड्समधून आणतो 100-150 रुपये खर्च करून, तेच आम्ही इथे बनवायचं ट्राय करणार आहोत आपल्या नवीन घेतलेल्या एअर फ्रायरमध्ये. तर पाहूया आता की हे एअर फ्रायरमध्ये कसं बनतं, त्याची टेस्ट कशी होते, हे मॅकडी सारखंच लागतं की नाही, त्याचे रिव्ह्यूज मी तुम्हाला नक्कीच सांगेन. पण मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगेन की तुम्ही लगेच आमचा हा व्हिडिओ पाहून Air fryer घेण्याची घाई करू नका, कारण मलाही स्वतःला बघायचं आहे की खरोखर या एअर फ्रायरचा इतका यूज होतो का, डेली बेसिसवर हा Air fryer आपण यूज करू शकतो का, ह्याचं इलेक्ट्रिसिटी बिलवर किती फरक पडतो आपल्या, हे सर्व मी तुम्हाला माझ्या नेक्स्ट कमिंग व्हिडिओजमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. आणि त्याबरोबर ह्याची युटिलायझेशन किती आहे हे पण आपण बघूया. तर बटाटे आता एअर फ्रायरमध्ये गेलेले आहेत आणि साईज पण आम्ही ॲक्च्युली बटाटे अगदी मोठे घेतले आहेत की जे मॅकडीमध्ये ॲक्च्युली जसे आपल्याला मिळतात तेवढी तरी साईज नाही आहे, पण तरी पण कम्पॅरेटिव्हली जरा मोठे आहेत हे बटाटे. आता हे आम्ही एअर फ्रायरमध्ये टाकलेले आहेत आणि
थोडंसं सॉल्ट.
काय टाकले?
टाकते मीठ ना.
हां ठीक आहे, त्याच्यामध्ये मनीषा मीठ टाकून घेते. बघा, आम्ही एकही तेलाचा थेंब याच्यामध्ये टाकलं नाहीये, फक्त सॉल्ट टाकून ते सर्व बटाट्यांना असं लावून घेतलंय वरच्यावर.
Now let's put it inside the air fryer. ठीक आहे, आता हे गेलं आपल्या एअर फ्रायरमध्ये आणि आता पुढचे इन्स्ट्रक्शन्स मनीषा देणार कसं काय करायचं आहे ते. तर आम्ही मशीन ऑन केली आहे, आम्ही टेम्परेचर सेट केलं आहे आणि आता टायमिंग सेट करते मनीषा. आणि
सो ट्राय करूया 190 डिग्रीवरती 10 मिनिट्ससाठी.
ओके, 190 डिग्रीज सेल्सिअसवर 10 मिनिटसाठी आपण आता ही मशीन ऑन केलेली आहे आणि 10 मिनिटांनी बघू की आपले french fries कसे होतात ते. अजून 5 मिनिटं बाकी. मी स्टॉप करून बघतोय 2 मिनिटं की प्रोग्रेस काय आहे ती आतमध्ये. जसं आपण कधी पहिल्यांदा आईस्क्रीम वगैरे बनवतो तेव्हा कसं सारखं आपण रेफ्रिजरेटर ओपन करतो, परत बंद करतो, अरे झालंय काय, झालंय काय, झालंय काय, तसंच वाटतंय. आवाजावरनं तुम्हाला थोडंसं क्रिस्पी असं वाटत असेल ते. आणि कसं आहे मनीषा, बरोबर झालेलं आहे एकदम?
नाही, अजून बाकी आहे.
हा पण प्रोग्रेस बरोबर आहे ना?
हां, होत आहे.
चालेल चालेल, ठीक आहे. अजून 5 मिनिटं बाकी आहेत मग.
बघूया ह्या 5 मिनिटामध्ये होत आहे की नाही. वाटलं तर आपल्याला एक्स्ट्रा टाइम ठेवावा लागेल कदाचित. सो आपला हे फर्स्ट टाइम आहे, तर आपण ट्राय करतोय.
So let's meet after next 4 minutes.
So progress तर चांगली दिसते विदाऊट oil सुद्धा. आपल्याला वाटलं तर आपण थोडंसं oil टाकू शकतो, पण I think
Crunchiness पण मला वाटते थोडीशी, आवाजावरनं तुम्हाला पण कळत असेल.
हां, पण अजून थोडंसं ठेवावं लागेल मला वाटतंय, थोडा टाइम अजून, कारण की नाही नाही, थोडंसं अजून आहे.
टेस्ट नाही करून बघायचंय तुला?
काही आहेत ना वरती, कारण की क्वांटिटी जास्त आहे ना, सो थोडा टाइम लागेल खाली एअर हे व्हायला.
अरे यार, म्हणजे अजून आता 5 मिनिटं थांबायचं काय?
येस
ठीक आहे, सो फिर से मिलते हैं 5 मिनट के बाद. शेवटचे 10 सेकंड राहिलेत आणि we are very much excited for the French fries. आता आपल्याला खायला मिळणार की नाही बघूया आपण, रेडी झालेत की नाही बघूया. 10 नंतर 5 आणि शिट्टी वाजली आणि let's see, बघूया क्रंची झालेत काय.
येस, डन. कुरकुरीत पण झालेत चांगले एकदमच.
एकदम मस्त, काही काही तर एकदम मस्त कुरकुरीत, सगळेच कुरकुरीत झालेत एकदम. फ्राय पण झालेत चांगले.
सो ऑल सेट, आता खाऊ शकतो मी?
येस, थंड झाल्यावर पण.
चालेल, ठीक आहे.
<laughs>
जरा थंड व्हायची वाट बघूया आणि नंतर मी तुम्हाला रिव्ह्यू सांगेन कसा आहे तो french fries चा. काढून घेतेस ना तू?
मी ते सगळं पसरलं. चांगले फुगले बरं.
चांगले झालेत मित्रांनो हे. आणि पण मी तुम्हाला परत सांगेन की लगेच हे घ्यायची घाई नका करू, कारण आपण बघूया की मनीषा किती दिवस अजून या एअर फ्रायरचा किती वापर करते आणि त्याप्रमाणे आपण डिसाईड करूया. चला, गरम गरम french fries आता उतरले आहेत प्लेटमध्ये. मीठ तर आपण ऑलरेडी टाकले ना याच्यात?
हा, थोडंसं मी टाकलंय का, कारण की नंतर वरून टाकणार तर ते जास्त लागेल, म्हणून मी आधीच थोडंसं टाकलंय.
ठीक आहे, म्हणजे सॉल्ट ही थोडंसं सॉल्ट कंटेंट कमी आहे याच्यामध्ये. बघूया गरज आहे की
सो आता आपण याच्यामध्ये सॉल्ट या पेरी पेरी मसाला पण टाकून ट्राय करू शकतो. थंड होऊ दे फक्त जरा, खूपच गरम आहे.
ठीक आहे, then let's wait. मीठ थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मनीषाने वरूनच थोडंसं मीठ टाकून घेतलं. आणि हे काय?
Peri peri.
Okay, peri peri मसाला पण आहे याच्यात. तर हे थोडंसं असं सॉल्टी, थोडंसं स्पायसी आणि काय म्हणते मनीषा?
येस, सगळ्यांना आवडणार असेल.
हा, आवडणारच ऑब्व्हियसली. जंक फूड तर हे लहान मुलांना, मोठ्या माणसांना, सर्वांनाच आवडतं. पण आता या जंक फूडला आपण थोडंसं हेल्दी टच दिलेलं आहे ह्याच्यामध्ये, फक्त oil न टाकता.
येस.
आता इथे पण एक्साइटमेंट आहे, रुद्राकडनंच रिव्ह्यूज डिरेक्टली घेऊया आपण.
रुद्र, हे बघ काय कसं आहे सांग.
अरे मोठ्याने बोल, ऐकायला नाही आलं. कसं आहे? यम्मी आहे. नाही आवडलं तुला? नाही खायचं ना? नको. आता रुद्र नाही खाणार आहे. नाही खाणार ना?
आता कोण खाणार? आपण आपण देऊया.
कसं झालंय? ओके झालं एकदम. ठीक आहे, अप्रुव्हल मिळालेलं आहे. कसं झालंय बघ.
चांगले झालेत एकदम, क्रिस्पी पण झालेत, नो डाऊट. सो आता आपण गरम गरम खाऊया. तुमच्याशी आम्ही नंतर बोलतो. <laughs> सो इथे प्लेट पण आमची झाली आहे अर्धी, दोघांनी केली आहे.
ते शर्यत लागली आहे, कोण पहिला खाणार, कोण जास्त खाणार ते.
हो रुद्र, सो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मे बी येणाऱ्या नवीन चॅनलला सबस्क्राईब पण करा. <laughs> टाटा, बाय.
टाटा.